हे गाईज, तर स्वागत आहे तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. सो आज आम्ही जाणार आहोत ट्रॅकिंग करायला. म्हणजे डोंगरावरती महादेवाचं मंदिर आहे, तिकडे आम्ही जाणार आहोत. अजून सगळीजणं उठलेली नाही आहेत आणि दीदी वगैरे पण उठलेली नाही. दीदी, प्रज्योत, श्रीरंग हे तीनच उठायचे बाकी राहिले, बाकी सगळे आम्ही उठलो. माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आजचा ब्लॉग बघा तुम्ही पूर्ण, खूप मजा येणार आहे. तो तर आपण नंतरला भेटूया.
तर आता आमची निघायची खूप घाई आहे. आमची गाडी आहे, एक गाडी गेली पुढे, त्याच्यामध्ये सगळे अर्धी बसून आता आम्ही तिघं चौघंच राहिलो असेल. तर चलाच बघूया काय काय होतं आहे.
मारीन आता.
फायनली आम्ही पोचलेलो आहोत कणकेश्वर मंदिराच्या इथे. सो हे बॅक साईडला आहे, ते कणकेश्वराचं मंदिर आहे. म्हणजे ही स्टार्टिंग आहे इथून. आता आम्ही चाललो, तेवढं खूप चढायचं आहे आम्हाला वर.
तुला स्कार्फ पाहिजे असेल तर स्कार्फ घे, घे ती भेटतील ते.
सो गाईज, बघू शकता कसे
आम्ही चालतोय. हाय.
कनकेश्वर मंदिरात.
आता पुढे गेलेत.
म्हातारी झाली.
काका, श्रीरंग, कार्तिक, मामा, आजी वगैरे पुढे गेलेत आणि पप्पा, मी, दीदी, मामी, मावशी, आम्ही लोक तर चालतोय मागून.
दाखव ना.
हाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः या कनकेश्वरला भेट द्या.
ओम नमः शिवाय.
ही डोंगरात इथून फर्स्ट टाइम आहे. आम्ही इथे मित्रांनी डोंगरातून गेलो होतो.
आता आम्ही इथे बसलो आहोत.
एक सीट दे ना.
आई चढ, तू सुरू कर हळूहळू. थांबते. नाही, तुझी हाय एनर्जी आहे तेवढी. तुला फोटोला एक हे दाखवते, चल स्पॉट.
नको तुला.
तर टाकू का सब्जा?
नको तुम्हाला, नको.
ए ठेव नटू आणि खेटू आली.
चलो, सो आता आम्ही पुढे झालो.
जाऊ आपण.
पांडू, ए काळू, ए काळू, पांडू.
पांडू ये.
पांढरू यायचा आहे.
ये ये.
चले ये ये काय.
येते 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 ये ये ये.
ये ये करताना पळते बघ कशी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
गाईज, खूप मोठं आहे. आपण बसूया का? थोडा वेळ बसूया, मावशी दिसली की जाऊया. खूप गरम होत आहे आणि अजून कोण दिसत पण नाही, मला भीती वाटते. ही लोक राहिली कुठं? आली आली. कोण आहे? मावशी आली मावशी. चला आपण जाऊया. सो आम्ही छोटा मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. आम्ही पोहोचलो आहे.
सो आम्ही पोचलो.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नानू की मॅगी मुझे दे दो.
ए नानू की मॅगी हमको.
कवटा देऊ का?
काय काय
कवटा.
ए नानू की मॅगी हमको भी.
काय?
नानू आज चकली चकली चकली.
तुम कैसे आए?
चल के आए.
क्या आ गए?
दीदी आलेली आहे.
ए, आजी पण चढली वरती.
ये.
Hi hi guys.
Hello guys, so finally पोचलेलो आहोत आम्ही कणकेश्वरला आणि वरचा व्ह्यू पण भारी वाटतं एकदम, असा जसं काय पेंटिंग केल्यावानी वाटतंय, जसं ड्रॉइंग काढतात तसं खूप भारी वाटतं बघा.
और मेरा नन्ना रहेगा. हा, बघा की किती भारी वाटतंय, बघा बघा.
माझा मामा पागल आहे खरंच, मेंटल. आणि ना इथे कुंभ ए गायबान्या गायबान्या. आणि इथे ना कुंभ आहे. सो आम्ही तुम्हाला दाखवू की मंदिराचा व्ह्यू कसा आहे तो. तर चला आपण मंदिरात जाऊ बसायला. माझे आई पप्पा येत आहेत हळूहळू, आपण तोपर्यंत जाऊ. फायनली आई पप्पा आलेले आहेत. चला मंदिरात जाऊया आपण.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला.
तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की जोत ने सारा हर लिया तमस मेरा.
चाललो दुसऱ्या मंदिरात. ही बघा मोठेगिरी बघा, ही बघा मोठेगिरी बघा. स्वतः काढत होती मगाशी, बोलले मी काढते मी काढते, आणि आता स्वतःला दिसायचं म्हणून बघा कशी नाचो.
मे बी भजन चालू. हा बघा कसं कसं.
ही माकड दीदी. हो, आता नाचून झालंय आमचं आणि आता आम्ही चाललोय.
बंद केला, व्हिडिओ काढत होता.
आम्ही तुषार दळवीला बघितलं, जो चला हवा उद्यामध्ये
अरे हा काय या
ढोलकी वाजवत होता तो आम्हाला.
हा येडा बघा.
इकडे होईल ना?
काय अर्धी लोक खाली गेली आहेत. चला आता पटपट उतरूया.
चांदणी आल्या आल्या.
यांचं गाणं आहे का?
जाताना लावा, येताना गाणं.
सो चलिए शुरू करते.
उतरणे.
चाल ना.
टाईट झालाय गुडघा.
चप्पल काढ. हा, चप्पल काढ.
नको, काटे लागतील.
नाही, काढ चप्पल.
कशाला?
ना ना, अरे दे ना पागल.
सोनियाच्या नादान.
आहे नाच. बघू शकता खांदेरी उंदेरी दिसते ते बघा. हे घे.
अरे चलो ना.
गाईस, किती चाललो आम्ही तरी पण हे संपतच नाही. काय अरे काय.
ए उठ, गाडी आली.
चल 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 खालची, थोडस राहिलंय. गाईस, लिंबू पाणी, कोकम सरबत पिऊन आता आम्ही निघालो आहोत.
नाही. कोकम पाणी, कोकम सरबत.
बघा मी कशी दिसते, मला सांगा.
आणि ते दगड
चांगला दिसत असेल तर ब्लू हार्ट कमेंट करा.
ही पहिली दगड हे याचा गर्भ आला.
हा हा, कोण आहे हा ह्याचा करायला? खाल्ला खाल्ला आणि आला, परत नाही भेटणार, जा तिकडं.
हा, इथून सुरुवात केली. सुमारे 3750 फुटावरती गेलो आपण. 3750.
ओम नमः शिवाय. तो तो सोबतच येतोय, आई सोबत येतोय, आईला कंपनी द्यायला.
गाडीत जागा नाही.
तू बा आला.
गाडीत जागा नाही रे, गाडीत जागा नाही ना. ओम नमः शिवाय, कणकेश्वर महाराज की जय.
हे.
बम भोले.
सो गाईज, आम्ही पोचलेलो आहोत. हे घर हे नाही, ते नारळ पाणी पण दिलेलं का? लास्ट टाइम जेव्हा आलेलो आम्ही तेव्हा आम्हाला नारळ पाणी सुद्धा दिलं. सो चला जाऊया. हे बघा. तुम आए तो आया मुझे डर गली में आ चांद निकला. हा चांद आला बघा. जेवण वगैरे करून इथे मस्ती करायला बसले आहेत.
नाही.
अरे साल्या, घाण घेऊन आला.
चल आपण तिकडे चल, तिकडे चल, कोकोला हे कर, चल कोकोला पकडू, चल कोको.
ओ my God.
बोलणे.
हे बघा काय चालू आहे.
ए, तू फोटो काढ.
हा, काढते.
हे काय ग, फोटो काढते. अगं बाई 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 बाई, आजूसला पाठव चिखलीच्या.
ए इकडे कार्तिक,
कार्तिक, ए नको सोनू, नको सोनू, नको सोनू.
काय नाही सोनू न मोनू समजत नाही त्याला.
पण इथे रेती होती ना, रेती.
कार्तिक, ए कार्तिक, इकडे काय लागलं तुझ्या?
ती बघ फुलं भरली. फुलांमध्ये होता तेव्हा, लहान होता तेव्हा.
इथे काय लागलं?
ते वाळू होती ना पूर्ण.
ती एक भरून ठेवली, ती वाहून जाते ना. त्याचं काम करायचं होतं टाकीच्या संडासच्या, म्हणून ती भरून ठेवली ना, तर वाहून जाते
इकडे ये.
ही टाकी हे आहे, कोंबड्यांसाठी केलंय हे.
तेवढी. वाळू आहे ते, कोंबड्यांचं आहे.
पावसाळ्यात.
जलपरा कीचड़ में गिरा.
ए मामा बघ.
ए.
गाईज, आम्ही ना एक काका आहेत, म्हणजे आमच्याच रिलेटिव्हमधले आहेत, तर तसं आम्ही बंगलोमध्ये आलो एका. तिकडे आम्हाला स्विमिंग पूल मिळालं आहे. सो सई वगैरे स्विमिंग पूलला उतरले आहेत आणि बघू शकता बंगल्याचा व्ह्यू किती भारी येतो, छान वाटते. ॲक्च्युली बंगलाच खूप मस्त आहे, खूप मोठा बंगला आहे. इथे डायनिंग टेबल्स वगैरे आहेत. ते बघा. ए शेमण्या, उतर की. ही बघा, मॅरेथॉनवाली धावत आली, मॅरेथॉन.
सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत पोहून वगैरे. माझे डोळे खूप लाल झालेले आणि मला भुरकट भुरकट दिसत होतो. सो अशा प्रकारे आजचा दिवस संपलेला आहे आणि ब्लॉग बघायला तुम्हाला मज्जा आली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. Good night, tata, bye bye, good bye.